एस पी एन न्यूज आवाज नाशिकचा मित्रांनो सप्रेम नमस्कार एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे गारवा बिर्याणीच्या पाचव्या आउटलेटचे गंगापूर रोडला दिमाखात उद्घाटन सविस्तर वृत्त असे गारवा बिर्याणीचे संस्थापक संचालक राजाभाऊ शिंदे किरण बडे व वा अनिल वाघ यांच्या पुढाकाराने महाराष्ट्रात अल्पावधीतच फेमस झालेल्या गारवा बिर्याणीची पाचवी शाखा गंगापूर रोडवरील ऋषिराज टावर जेहान सर्कल या ठिकाणी सुरू करण्यात आली आहे या गारवा बिर्याणीचे उद्घाटन नाशिक महानगरपालिकेचे सभागृह नेते दिनकर अण्णा पाटील नाशिक मनपाचे गटनेते तथा शिवसेना महानगरप्रमुख विलास शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी दिनकर अण्णा पाटील विलास शिंदे संतोष गायकवाड यांनी शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले परिवार आणि या कार्यक्रमाला शुभेच्छा देण्यासाठी आहे सर्व परिवार नाशिक शहरापर्यंत आपण करतो नाशिक शहरात हे समाजाने त्याचबरोबर या शहराची मुलं तर आपण करू तर लक्ष असेल कांदा असेल की तसे धार्मिक भूमी आहे तशी आहे ओसुद्धा आहे आणि या ठिकाणी पर्यटन स्थळ आहेत नाशिकमध्ये एक वेगळी ओळख आहे शिरस्त कुणाला या ठिकाणी ओळखतो त्यामुळे आणि सगळ्या स्थळामध्ये एक नाशिकचं नावलगी महाराष्ट्र देशात नव्हे तर जगामध्ये असलेला नाशिक या नाशिकचा आणि यामध्ये प्रत्येक घटक हे वेगवेगळे पद्धतीने आपल्या व्यवसायाच्या माध्यमातून येत आहेत तसंच नाशिक शहर हे गोव्याचं शहर म्हणून ओळखलं जातं आणि नाशिक शहरामध्ये जीवनाचा आनंद घेण्यासाठी महाराष्ट्र राज्य पर्यटक या ठिकाणी येत असतात आणि याच्यामध्ये भर म्हटलं तर गारवावीर यांचा या पाचव्या शाखेचा सुभाव या ठिकाणी होतो आहे आणि आपले ग्रम करतात याचा मदत सर्वांना आनंद या ठिकाणी होत आहे कारण आपण नौकरी व्यवसाय करत असतात ना आपण हे सगळं करत असताना त्याला व्यवसायाची जोड साथ असायला आणि बघता बघता या संपूर्ण शहरामध्ये एक चांगला व्यवसाय करत असताना नावनुकी सुद्धा चांगला केला कारण आपण क्वालिटी दिली क्वांटिटी दिली तर नक्कीच शिवाय राहत नाही आणि म्हणूनच पाच शाखा या ठिकाणी सुरू झालेल्या आहेत आपल्या सर्वांना मी मनापासून नागरिकांना जे अपेक्षा आहे आज मोठ्या उत्साहामध्ये मोठ्या निमंत्रण मध्ये गंगापूर रोडला गारवा बिर्याणी बिर्याणीच्या या ठिकाणी उद्घाटन सोहळा पार पडत आहे या गारवा बिर्याणीचे संचालक आणि आमचे परममित्र किरणजी बडे यांची सर्व टीम यांना मी खूप साऱ्या मनपूर्वक शुभेच्छा देतो व एकदा सर्वांनी आवर्जून गारवा बिर्याणीला भेट द्यावी व गारवा बिर्याणीचा आस्वाद घ्यावा ही सर्वांना मी आग्रहाची विनंती करेन व निश्चितपणे एक चांगला हव्यांसाठी उत्कृष्ट अशी बिर्याणी आमच्या रंगप रोडला आलेली आहे मी त्या निमित्ताने किरण भाऊचे देखील आभार व्यक्त करतो त्यांनी आमच्या खवयांसाठी चांगली दारवा बिर्याणीच्या माध्यमातून बिर्याणी आणली त्याला देखील मला शुभेच्छा देतो पाचव्या शाखेचं उद्घाटन नाशिक शहरा आमचे किरणपडे मित्र वा शिंदे या तिन्ही परिवाराने नाशिकमध्ये अतिशय बिर्याणीचं जो गारवा असं नाव दिले आणि आज खूप आनंद होते खरं एक अशोक नगरला पुनशा आपण झालं आणि अतिशय चांगली बिर्याणी जेवण व्हेज नॉन व्हेज असं सर्व नागरिकांना आपल्याला खात्याने आनंद वाटावा अशा पद्धतीने किरणपणेने काम सुरू केलेलं आहे किरण पुढे जरा एक सामाजिक कार्य करतात परंतु किरणने ठरवलं सामाजिक काम करत असताना एक व्यवसायाकडे लक्ष द्यायचं आणि आज चांगला असा व्यवसाय किरणनी सुरू केलेला आहे आणि किरणनी सामाजिक कार्यालय चांगलं काम करत असतात ते आज व्यवसायातसुद्धा खूप चांगलं लक्ष दिलेलं आहे मी किरणच्या या कार्याला कामाला बिरणीच्या सर्व शाखेंना खूप शुभेच्छा देतो नाशिक शहरात अशा पन्नास शाखा होऊन त्याच्या पूर्णपणे किरण सामाजिक काम करत असताना हे सुद्धा सामाजिक काम पण सुंदर अतिशय चांगलं आणि व्यवसाय पण चांगला किरणचं काम पण चांगलं आहे किरणला खूप शुभेच्छा शिंदेला शुभेच्छा वा माझे मित्रही गरेसो आहे ते पाटबंदारे खात्यात नोकरीला होते ते रिटायर झाले त्यांचा किरंजीव आता किरणबरोबर काम करतोय आणि त्याचे वडीलसुद्धा वाघचे वडीलसुद्धा खूप चांगलं असं नोकरी करत असताना सगळ्यांना मदत करणारीच व्यक्ती आहे पार्टनरशिप तिन्ही बी चांगले आहे आता तिघांचंही जमलं आहे असं पन्नास शाखा व्हावा मी पुन्हा च आणि मला किरण मी बी पहिल्यापासून तो माझ्याबरोबर असतो आधी मला रात्री सांगितलं अण्णा आपल्याला सकाळी जॅन सर्कलवर उद्घाटन करायचे मी बरोबर वेळेवर आलो दुसरीकडे कार्यक्रमाला जायचं असल्यामुळे किरणला घाई केलेली आहे धन्यवाद किरण शिंदे आणि वा शुभेच्छा तुम्हाला तर आभार हे संचालक किरण बडे यांनी मानले गंगापूर रोड गारवा शाखेचं ओपनिंग होत आहे आणि खऱ्या अर्थाने राजाभाऊ शिंदे त्यांनी जो विश्वास माझ्यावर टाकला आणि नाशिकमध्ये ही मला पुनच्छा एकदा शाखा सुरू करण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वप्रथम राजाभाऊ शिंदे यांचे व्यक्तिशः आभार मानतो तसेच आमचे जुलख मित्र दिगंबरजी मोगरे यांचे या कामी मला खूप मोठे सहकार्य लाभले आणि खऱ्या अर्थाने नाशिकमध्ये गारवावीर आणली तर दिगंबर भाऊ मोगरे यांनी आणली आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज या शाखेचं आम्ही या ठिकाणी उद्घाटन करत आहे आणि आमच्या कायम पाठीशी उभे राहणारे आमच्या अण्णा ज्या व्यक्तींना फोन केला ते कुठल्याही प्रकार हे करता किती कामाचं त्या ठिकाणी हजर होता व आम्हाला भरभरून आशीर्वाद देतात आणि इथून पुढे पण अण्णांचे आशीर्वाद आम्हाला लाभतील गारवा बिराणी परिवाराला लाभतील अशी आशा, आशा व्यक्त करतो आणि या ठिकाणी सर्वांनी गारवा बिर्याणीचे आउटलेट गंगापूर रोड या ठिकाणी चालू झालेलं आहे कारण या ठिकाणी मी सात वर्ष वास्तव्य दे इथल्या लोकांची आवड निवड मला माहिती असल्यामुळे राजा म्हणजे माग मागे लागून त्यांना म्हटलं आपल्याला या ठिकाणी शाखा चालू करायची आहे तर तुम्ही आम्हाला परवानगी द्या आणि आपल्या इरिगेशनचे रिटायर्ड साहेब आणि जी वाघ हे मला भेटले आणि मित्र वाघ त्यांचा मुलगा आम्ही मिळून ही शाखा राजाभवने आम्हाला परमिशन दिली आणि या ठिकाणी दिमाखा आज दिमाखामध्ये आज या शाखेचं ओपनिंग आता आहे या ठिकाणी बिराणीचं जसं महाराष्ट्रामध्ये नावलौपिक आहे त्याचप्रमाणे आता गंगापूर रोडमध्ये सुद्धा बिराणीचं नावलौपिक होईल आणि इथले खवैये सगळे गारोहगिराणी पसंती करशील अशी मी बिराणी परिवारतर्फे सगळ्यांना ग्वाही देतो आणि या ठिकाणी अन्न उपस्थित राहिले त्यांच्या गारवागिराणीतर्फे परिवारातर्फे या ठिकाणी सहसे स्वागत करतो आभार मानतो या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून आमदार राहुल डिकले नगरसेवक शशिकांत जाधव दिगंबर मोगरे संतोष गायकवाड नंदुशेठ जाधव दिलीप शेठ गिरासे परशुराम शिंदे विलास आहेर माजी नगरसेविका नैना गांगुर्डे सातपूर जॉगर्स क्लबचे सभासद उपस्थित होते प्रमुख पाहुण्यांचा सत्कार राजाभाऊ शिंदे किरण बडे अनिल वाघ तसेच सौ दीपारी बडे कुमारी अवंती किरण बडे चिरंजीव ओम किरण बिडे अनिल गर्जे सुनील बनवे सौ निशा बनवे आनंद गर्जे, गर्जे, अंकित ओगल मोगले यांनी केले या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री नाना वाघ यांनी केले खवै यांच्या आस्वादासाठी या आउटलेटचे उद्घाटन झाल्याने सर्व परिसरात आनंद व्यक्त केला जात आहे एस पी न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील नागडे सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज आवाज नाशिकचा आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा धन्यवाद